गणपती बाप्पा मोरया.
बाप्पा मोरया.
चला दर्शन घ्या पटापटा. श्रीमंत दगडूशेठ हलवाईला आलो आहे मी, माझी ननंद आणि दुसरी ननंद. मुलं घरी ठेवले मिस्टरांकडे. म्हणजे आज फक्त आम्ही तिघींनी भटकायचं ठरवलं. अगोदर गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर लेडीजची सगळ्यात फेवरेट गोष्ट असते तुळशीबाग फिरणं. आता चला तुम्हाला पण घरबसल्या तुळशीबाग दाखवते. म्हणजे आम्हाला शॉपिंग काहीच करायची नव्हती, जे मेकअपचं सामान आम्ही ऑलरेडी घेतलं होतं. आता फक्त आम्हाला असं ज्वेलरी वगैरे सेट जे दुसऱ्या ताईंचं पार्लर आहे तर त्यांना लागतं की ब्राईडसाठी वेगवेगळे वेगवेगळे लुक्स लागतात. आणि तुळशीबागेत खरं सांगायचं गेलं तर तिथं कपडे एवढे दिसतात पण घेण्यासारखे काहीच नसतं. म्हणजे आपल्याला असं वाटतं हे घेऊ का ते घेऊ, आणि स्वस्त पण असतं. पण जर आपण घरी घेऊन ते एक पण वॉश केलं त्याचा तरी ते काहीच कामाचं राहत नाही. त्यामुळे शक्यतो तुळशीबागेतून तुम्ही ज्वेलरी घ्या, भांडी कुंडी घ्या, कानातलं नाकातलं असं वेगवेगळं घ्यायचं, पण कपडे शक्यतो टाळायचे. आम्ही असं चार पाच.